मित्रांनो आता तुम्ही बघ, देवावर खरी श्रद्धा ठेवली ना तर देव नक्कीच पावतो. हो दे. चल मी चाललो, चावी माझी गाडी.
ही माझी घे.
यो माझा लसूण चिवडा.
अ, नाही तो चिवरा बिवरा नाही, मी आयफोन.
यो माझा. घे आता तुझी आहे.
आता
माझी दुसरी चावी पण आहे त्यात.
दुसरी जावी नाही तुझा काय?
यो माझा, यो एक फोन, यो नंतर देईन मी.
माझा हे दोन किडण्या घे या.
याला पण बसव.
याचा ना मग उचला डाव आता.
शो का शो का पहिला कोण?
चलो माझी पण शो.
एक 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 पत्ता.
पहिला पत्ता.
हम्म.
दसा दशा.
ये याचे आई चल बादशाह. काही नाही कोणचा तो तो तिकडं
याचा मोठा मीच आहे. तो नाही अक्का आहे.
बघ हे बघ मी मोठा भोसडचे जसं एक जसा
अरे ते काय आहे, अक्का आहे याचा.
काय काही नाही मोठा बेटा.
बसलाय. एक खोटा आवडत सगळं.
ए
असंच करते हो.
ए परत टाकशीला
परत टाकली.
ए
मी झाटा नाही मारणार.
अटॅक नाही याचा झाला कुत्रा
ए याला याला
घे चल
जन्मा शपथ.
दे.
जा चल.
यक्का मोठा होता तिचा. चल.
काही नाही त्याच्याकडे दोन होत काही तर.
ए या.
ए मा
कोण आलं बघा, वाघ आलं दोन जुईच.
बॉक्स लागतोच ना.
मग बॉक्स आहे आपला.
जिरामुरी जिरामुरी.
जिरा जिरा मुरी परत जायचं का जिरा मुरी कावला
लागेल ना, पाहिजे नाद लागत.
मग आठ आठ
नाद करते काय?
नाच करती काय?
जायचंय बसाला. तर.
मावशी काय करत?
तळते.
कसं वाटते? आरती झाली आताच.
आईला काय करतो?
आई एवढं वेगळेच दुनिया नाही बाबा, काही पण बोलतोय.
चहा बनवते पाहुण्यांना. चहा नको?
चहा ठेवत कामाची आहे आई.
चहा प्या.
काही ब्लॉगर दमलाय, झोप बा. तुला आजारी असतो मग झोपलेला मागाशी.
सर्दी आली, सर्दीची गोळी घालायची.
तू कोणा बघ कधी पाहिजे काय.
हा हा काही जरा मी काम करते आता पहिल्यांदा, तर मला सिरियसली करू दे.
गरम आहे.
तर मी काहीच काम नाही. बघा किती गरम ना, पण मी हात लावतो. दादा तेला नाट टाकतो.
तर मित्रांनो बघू शकता आता तुम्ही ब्लॉग चालू केलाय थोडेच. आज तिसरा दिवस होता पण जास्त काही घेतला नाही ब्लॉग मध्ये.
बस होईल ना. आलशी आहे, ब्लॉगच नाही करत. काय घेशील
मम्मी मम्मी बोलतो ब्लॉग नको काढू.
नाही. गाईज आमची चोया पक्की नाचली, ती रास दमले तर हात पाय लांब करून झोपली.
बघ सारा तर कौश.
ए चल नाही चल नाही चल.
गाईज स्नॅप ओपन केलंय.
तो आता बघा मावशीला पण स्नॅपचा यार लागलाय.
येरी झाली स्नॅप ओपन. काय खाऊन नाही जेवायला केला का आधीच स्नॅप टाकतोय. झालं का?
झाला स्नॅप. तर काय सगळ्यांना दोन मिनिट तीन घेतलं, मी बादशाह म्हणून मला तीन घेतलं. चलो खाते. लोक हेडफोन लावून पबजी खेळतात आणि इकडे विषय बघा काय चाललाय.
गंभीर विषय नको रे.
हे बघा पबजी लवर, पबजी लवर.
भाई या काय झाला? किसने किया बे?
यो बघा आमचा कुलदैवत. मग
कुलदैवताचा फेवरेट आहे तो.
आणि ही बघा ताई, आत्या कुठची आलो आत्या. तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता वाजलं चार सकाळचं आणि म्हणाले झोप पण साफसफाई चालू आहे. या बायाना लावलेल्या साफसफाईला आता काय करता या? ए नीट करा र. मोर आहे म्हणून कोंबडा वाटला सोडलेला.
काय करला गाई?
नाही यो आमचा शेठ, शेठ अ शेठ असं काय बघता शेठ? तो आमचा शेठ आहे र, शाना शेठ आहे, शेठ आहे ग, शेठ आहे, शेठ आहे ना. लय भुकते, लय लय भुकते, लय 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 भुकते, लय भुकते. जाडे बोल आता, बोल आता.
झाड आहे.
ये बाई यो दुसरा शेठ आला.
ओय, नवीन ब्रीड रिलीज केली आम्ही आता.
ए अरे घाण नका ना करू.
अरे चांगला करते हिने येरीने काही ना काही केला. मी ग- मी गणपती बाप्पा काढते थांब.
ऐक ना, तुम्ही फक्त बॉर्डर करा, मग बाकीचा बरोबर बॉर्डर करू दे.
बॉर्डर बॉर्डर काढू.
चला आता आतमध्ये. इथं हॉल तर पूर्ण साफ झालाय, बघू शकता तुम्ही. ही घाण राहिली ती आरवी काढणार आहे आता.
त्याने सगळा साफ केलाय.
हो मी नाहीच.
Day later.
तर नमस्कार मित्रांनो, आह, दुपारचे चार वाजले आणि मी जस्ट उठलोय. आज आहे चौथा दिवस, I think चौथा दिवस. हां, एकतीस तारीख आहे, दोन तारखेला विसर्जन आहे समजा. उद्याची लास्ट नाईट आहे. आज संडे आहे. आज येतील पाहुणे, तर आज खूप मजा येणार आहे. आज आम्ही एकामेकाला माखू, रात्रीचे नाचतील पण तेव्हा सगळं दाखवू. कालचा तर पूर्ण दिवस व्लॉग नाही घेतला मी, because काहीच नव्हता कंटेंट. आणि एक विषय झाला तो तुम्हाला थोड्या वेळात सांगतो, तो तुम्हाला थोड्या वेळात सांगतो, कारण की आम्ही आता देवाला हात पण नाही लावू शकत, आरती पण नाही करू शकत, नैवेद्य पण नाही दाखवू शकत. आता तुम्ही समजून घ्या का काय झालं असेल ते.
तर चला तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. आता मी आंघोळ करतो. बघा तसंच आहे, रातभर आम्ही जागलो, पत्ता खेळत होतो, पहिले लागलाही पैसे आलं. चला भेटतो नंतर, तोपर्यंत. तर मित्रांनो आता बघू शकता आंघोळ झाली आणि झाली केव्हा झाली, चार वाजता झाली. आता वाजलं सात. तवरे टायमाशी आता ब्लॉग चालू करते आणि ही जाडी आली ना आमच्या इथं.
हे झाड हात
मला सोडून चल, घेऊन ये, घेऊन ये, चल मला घेऊन ये चल.
आणि आणि स्मित तप्पा, स्मित तप्पा आलाय, स्मित तप्पा.
अरे तू तो आप्पा तू, अरे तू हानचल परत स्कूटी देवाची आहे.
त्याला आता सांगते जा मग, चलो बाय बाय, चलो बाय बाय.
चल रे, आणलीस चावी
अशी अशी स्टोरी टाक स्मित, स्मित अशी स्टोरी टाक.
स्विमिंग पूलची.
मित्रांनो आता तुम्ही बघू शकता आमची इथं कोणाली, ही माझी आत्यास आहे, हिला बघू शकता.
ए पागल आहे.
मग पप्पाची बहिणीच लागते ती आत्यास, तर तिला आत्यास बोलल्यावर राग येते. बघा कशी पळालतय. वजन कधी तुझा का आता लपता
ए इथंच झालं होतं का? इथंच त्या पागल करतो का?
लपत लपतस का आता लपतस का?
लाज वाटते का?
मग गाईस गणपती बाप्पा
मित्रांनो, हे पागल झालेला आहे.
याला सांग आम्ही हात नाही लावू शकत ना देवाला, वाईट वाटतंय ना खूप.
हा
ही लावू शकते, ही नाही.
मी लावू शकता, बिचारा नाही लावू शकत.
लराचा सॉंग टाक.
गाईची मला काही पण बोलताय तुम्ही, काही समजा पागल झालाय पूर्ण. ए गळ्या पण
हे जायरोस्कोप लावून मारे ना तुला.
तो दोस्तों अभी हम जा रहे हैं पाया पड़ने. ये देखो ब्लॉगर हेलमेट पहन के बैठा इधर. तो चलो हम आपको आगे जाके दिखाते हैं हम किधर किधर जाते हैं पाया पड़ने को.
कोणला वाटत भैयाला चालवलंय पाहिजे.
भैया नहीं होगा इसमें आगरी हूँ, लेकिन वो जरा हिंदी बोल रहा हूँ.
दाखव दाखव समोर बॅक करून समोर. तर मित्रांनो बघा आम्ही तुम्ही बघू शकता चाललोय गणपती बाप्पाच्या पाय पडायला पनवेलच्या. जेवढं गणपती बाप्पा असतील तिथं आम्ही पाय पडू आणि तुम्हाला दाखवू. नॉनस्टॉप बोलते आज मी कारण
अरे तो लय लांब धरले रे फोन. ही बघा एम जी ग्लॉस्टर, आमच्या गावून बुगाटी आहे, पण आम्ही दाखवत नाही, जरा तिला एडिट करून ऍक्टिवा बनवली, नजर लागते म्हणून.
नाही काय
तर बघा समोर पण लाइटिंग दिसतंय.
याला उडवू का? हे सायकलवाला उडवू का? गाई गाई त्याला उडवतोय.
उरव याला उरव, बारकं बारकं पोरला खेचू का किडनॅपिंग नको मम्मी नाही, नाही तर घेतलाच असतं.
एक एक
तर बघा आम्ही पुढे काय काय करतो.
हो तर तुम्ही कंटिन्यू राहा.
इथे ही लाइटिंग कसली आहे
आणि समोर बघा काय चाललंय, दाखव समोर समोर.
हे बघा, इथे काय आहे शुद्ध काय होतं.
अरे तो तो याला दाखव.
हो हे बघा ही स्कूटीवर सिगरेट वरतोय. मागाशी पोलीस आला तर डायरेक्ट हाताला. So let's go guys, we will meet after few if you नाही फ्यू मोमेंट्स लेटर. गाईज गर्दी बघू शकता किती गर्दी आहे इथे. तरी पण आम्ही आलोय पाया पडायला.
चैन पाहिजे
चैन कुठची पाहिजे? चैन, अरे हो चैन पाहिजे काय तुम्हाला?
नाही आमच्यावर नकली नाही, आम्ही नकली घालत नाही.
वापरायच्या तर खऱ्या वापरायच्या.
बघा इथे किती गर्दी, मारणाची गर्दी आहे.
भले तुम्ही दहा ग्राम सोना लावा, पण लावा.
हो. भेटू आपण पुढे, भेटू डायरेक्ट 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 डायरेक्ट. पनवेल करत करत लालबागलाच पोचलो. चुकीशी कुठे येऊन बघा कसलं डेकोरेशन आहे, खोटा वाटच नाही असं वाटतंय लय जुने लोक बनवलंय.
अरे देवा,
आता काय दिवशी आम्हाला युटर्न भेटता भेटता आम्ही घरा पोचायचो. भेटला भेटला गाईस. चलो गाईस, तो हम चलते गाईस. ये देखो गाईस, हमने युटर्न लिया गाईस. आणि गाईस येताना बघला पाच दिवसाचा गणपती, या वर्षी सात दिवस आहेत. नाही इच्छी लोक आजच विसर्जन करताना, आज कसा पाचवा दिवस आहे. आता जागा बघूस कुठे, सॉरी बुकाटी लावला. पाऊस आला गाईस, पाऊस आला. छत्री गाईस, छत्री उघडली हमने.
ही लाईन आहे.
ये देखो गाईस छत्री. तो बारिश लाईन आहे का डायरेक्ट हेल्मेट सेफ्टीसाठी ना, हेल्मेट घालता आम्ही पोलिसांशी वाचायला. तर बघा किती पाऊस पडतोय.
गाईज आता मी माझा चॅनल स्मितच्या नावावरच करणार आहे, कारण की मी blog करायला विसरलो हल्ली.
Okay guys, ओके गाईज, गाईज मी भिजलो गाईज. चला तुम्ही बघा एडिटिंग एडिटिंग नाही सॉरी, हे बघा कसलं
गाईज गाईज मित्रांनो तुम्ही बघू शकता आता फायनली आम्ही पोहोचलोय.
लय भारी व्ह्यू आहे. पीस पीस तीन टप्पे
बाहेर तुम्ही पाऊस बघू शकता. आता मी चिखल नाही आहे, तो पाणी आहे. आता आमचं झालंय दर्शन.
भिजलो गाईज,
यो गाईज भिजला आमचा. हे बघा, वाव,
कसला भारी बनवलाय बघा.
पनवेलचा महागणपती. तर आता आम्ही चाललो घरी. घरी नाही, दुसरा पण एक देव आहे तिथं.
पाऊस पण लय आहे.
तर आता बघू शकता आम्ही घरी जातो थोडे चालत चालत.
धरू
मित्रांनो आता तुम्ही बघू शकता आम्ही आलोय पनवेलच्या दुसऱ्या मूर्तीजवळ. मित्रांनो तुम्ही बघू शकता आम्ही दुसऱ्या गणपतीचं झाला दर्शन, आता तिसऱ्या गणपती जवळ चाललोय, पण तेवढ्यात आलाय पाऊस.
कॉलेज कॉलेज
इथं वाडायला लेकू होतो, तेवढ्यात आलाय पाऊस. तर आता हळूहळू चाललोय. देवा प्लीज पाऊस थांबवा आम्हाला.
आवडं भारी फोटो आला ना, मला फोटोंचा येर नाही, पहिल्यांदा काढलाय तो पण एक नंबर आलाय.
हा मी पहिल्यांदा ये प्रिझमिनी नाही काढला.
हो <laughs> ब्लॉगरला तुमचे नुसतं ह्याला फोटो आला
तर चला तुम्हाला पुढे दाखवतो आता कसं काय. ओ कसं काय हँडसम दिसते ना पोऱ्या. आता यो पोऱ्या पण हँडसम दिसायला लागलाय.
पहिल्यांदा ना काय. हो पहिल्यांदा
चला इथं मार्केट खाला. ए आय शपथ गाईस पाऊस बघा.
आवरा पाऊस आला. अरे इथे विसर्जन चालू होता. पाऊस बघा, पाऊस कॉल आहे.
चला आता मी ठेवतो कॉल. हॅलो मित्रांनो आता आम्ही पोहोचलोय तिसऱ्या ठिकाणावर आणि इथं बघू शकता खूप पाऊस पडतोय ना, आम्ही पूर्ण भिजलोय आणि आम्हाला आरती भेटली वाटतं नशिबाने, देवाच्या कृपेने.
फुल भिजलो, फुल फुल
बघा मी काय मी काय पूर्ण पूर्ण भिजलोय.
फुल भिजलो.
चला भेटूया आरतीला या.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवरी स्वरवंदे तारकमोहिनी जय देवी जय देवी. त्रिभुवनी भवनी पाता तुझे ऐसे नाही, त्याही समये परंतु होणे काही काही विवाद करता पल्लो प्रवाही तेथून भक्ताला. मोरया अष्टविनायक मोरया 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 मयुरेश्वर मोरया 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 मयुरेश्वर मोरया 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 मयूरेश्वर मोरया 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 सिद्धिविनायक मोरया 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 सिद्धिविनायक मोरया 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 सिद्धिविनायक मोरया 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 सिद्धिविनायक मोरया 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 विघ्नेश्वर मोरया मोरया मोरया. सेवकांना विनंती आहे की आपण आपल्या सर्व भक्तजनांना एका रांगेत घ्यायचं आहे. सर्व.
नो बोलताना देवावर खरी श्रद्धा ठेवली ना तर देव नक्कीच पावतो. हा मनापासून ऐकतो.
हो,
आता पूर्ण आरती आम्हाला भेटली, एवढा मन प्रसन्न झाला ना, एव असा अंगावर काटे येतात.
आजची आरती एवढे लेट येऊन सव्वा आठ वाजले असतील तरी आरती भेटली.
आणि लास्टला जो ते बोलवत होते गणपती बाप्पा मोरया, वाव असला भारी वाटला देवा.
हो, बिना माईकचे कसला जोर आहे, एकदम भारी.
देवा तू खरंच पावलास आणि आमच्यासाठी पाऊस पण घालवलास. हे बघ देवाची लीला अपरंपार आहे, समजला का?
हो, पाऊस पण गेला. हे बघ, आका भिजलेलं, सुकलो सुकलो का
असा अंगावर असं काटे येतात डायरेक्ट, बघला देव आहे देव गणपती बाप्पा, समजला?
भारी.
येऊ नको मी तुझ्या. मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आम्ही आलोय चौथ्या ठिकाणी आणि हा पण देव मस्त आहे.
झुकलेलं आणि वाकलेलं, निष्प्राण वेलीसारखं.
तुम्ही तुम्हाला दाखवतो पूर्ण पुढे जाऊन.
बाबा बाबा मला काही त्रास नाही, एकदा हिला विचारून सांगतो असं म्हणाला. पण या बाबा घरी असा तो बोललाच नाही. काय ना साहेब, नाव पत्ता पिनकोड सहित टाकून पत्र पत्त्यावर कधी पोहोचत नाही. त्याला पोस्टाचं तिकीट लावलं तरच ते पत्त्यावर पोहोचतं, नाहीतर वर्षानुवर्ष पडून राहतं धूळ खात.
तीन वर्ष त्यांनी तुम्हाला भीक मागायला लावली आणि आता पैसा दिसायला लागल्यावर सगळी नाती जवळ आली.
मला कळतंय सगळं, पण माझं मन काहीतरी वेगळं सांगतंय. आज मी माझ्या मुलाला हात दिला नाही तर उद्या माझ्या जागेवर माझा मुलगा दिसेल भीक माग.
हम्म मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं पण आमचं आज नशीब आहेत ना, ते इथं आहेत, वरती आहेत काय स्मित. इथं आम्हाला आता नाटक पण बघायला भेटला, थोडासा ऍक्ट होता एक बाप आणि पोऱ्याच्या विषयावर.
टायमावर पोचलो.
टायमावर पोहोचलो. ही पण मूर्ती जाम भारी आहे. आणि तुम्ही तुम्हाला मी दाखवली चार पनवेलच्या मूर्त्या, तुम्ही नक्कीच येऊ शकता इथं. मी लोकेशन पण डिस्क्रिप्शन मध्ये टाकू शकतो. तर चला भेटूया आता डायरेक्ट पेट्रोल भरायला, तिथून जाऊ घरी. मित्रांनो आलो आता पेट्रोल भरायला, पेट्रोल भरतोय, टाकी फुल करते ना जातोय.
सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा जाई रखमा
तर मित्रांनो, आता झाली न रात्र. आज आहे सेकंड लास्ट डे. सगळी बसली न पत्ता केलेला.
मला जागा गाईच, मला पत्ता केलाच नाही देत. बघा, मला जागाच नाही देत.
डाव चाललाय पाचशे पाचशे रुपये व तेरा.
बाबा यो कोण आहे? मला जागाच नाही देत गाईच पत्ता खेळायला. बघा इकडं सांगता तू नको खेळलो तुमच्या घरी.
आय कधी आलं? कधी आलं मावशी? कधी आहेत ते? पाचशे का? जर यो आता पट्टा ज्याला भेटल तोच उरवीन. तू उरव उरव आता, तू उरव. थांब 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 ना. फेक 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 मला दे, ये द्या मला दे. भेटला शेवटी. कोणला भेटलाय बघू. करा सांग कोणला भेटलाय. थांब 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 इकडे. दोन हात लाव मग घे. हम्म. मग एकूच लाव रोहन, तुझ्या ताकद आहे साल्या. एकूच लाव.
मावशी, तू दादाशी खेळली.
हा.
मावशी दादाशी. गाईज, मावशी बघू शकता किती पैसे घेऊन.
ते टेकव टेकव. मला भेटला आता लोला या काय मला भेटला. ये. नको.
तिकडशी बघून हसा असं चाललं.
वन टू थ्री हो दे. अरे आलो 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 पाठी बघायचा. बस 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 बस.
Three to one go. नाही, स्टार्टच आहे, स्टार्टच आहे. उरवतोय. जॅगवार गाईज.
तुझी मॅस आहे हो साई.
गाईज, आमचा जिमी बघा कसला भारी आहे ह्यो. आणि इथं पत्ती खेळता. ही आली तशी हिचा डोका दुखतो गाईज.
अरे नको ना
काय येड्यासारखा त्याने केस वरलं वाटतं मावशी.
वास येतोय.
तिकडं बघला, तिकडं नशीब कॅप्चर केलं मी.
जातो उचला दोन काम आहे तिला मी माझ्याशी घे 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 माझ्याशी घे.
दादा एक डान्स.
ए खुश रहो, खुशाल रहो.
तर मम्मी सेंट बिंट मारते, मला वास नाही.
खुशाल नका कुठं आहे?
बस कर.
मिरकुट नाहीये र, मिरकुट नाहीये मग
काय काय नाही आहे मिरकुट मुरकुट असत नाही.
मिरकुट. अरे मिरकुट असत.
मग काय
आपण कसं पाया पडायला गेलो कसं वाटलं सांग तुला?
आमचं कधी बारा बाराशे रुपयाचा एकदा भारी, एकदम भारी.
पाया पडायला गेलो कसं वाटलं सांग तुला? वाढायला को फोटो कसा आलं? ये
डीएसएलआर सारखं, डीएसएलआर सारखं.
फोटो
आता बघ काय झालं, चष्माशी काय दिसतं माहितीये का?
याचे आतमध्ये काहीतरी टाकतंय.
आईचा आपण परत एकदा ब्लॉक मध्ये आलेलो आहेत, बघू शकता.
आता पाहुण्याला लागली न भूक, लागली न भूक.
आज बनता गेली भूक.
तर आता बघू शकता यो आमचा आहे, यो आमचा आहे मास्टर बेडरूम नाही, किचन आहे यो.
पुढचा पुढचा भाग तुम्ही कमेंट करा.
तुमचा असेल बेडरूम असा.
You guys.
तुम्हाला वाटलं यो पोऱ्या फ्लेक्स करते, पण मेहनत केली बाईनी. तर काय ग
तुम्ही काय म्हणता का मामानी?
मी बांधलाय
बाबा ट्रेडर ट्रेडर गाईज,
या बटाट्याच्या कपच्या आणि एक काय बाई.
याला सगळे फेमस.
तर आता येत ते आम्हाला मास्टर शेफ. अरे लाईटी ये लाईटी लाव ना, नुसता पैसा का बोलाय का मी?
अरे यार सौरव जोशी काय कर मी मग बाबा फोकस लाव मधीन. इथं काय ते फोकस होता तो गणपतीत म्हणून हॉलमध्ये लावला.
ए तो ए नको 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 लावू, नको लावू. ते ये बावजाचा चिवडा का बावजाने बनवला.
नको ते बाबे. मिलावट असेल ना.
हे ठेव.
बाबा
ए, तू गेल्या.
वाटलं.
यो ब्लॉग मध्ये ब्लॉग टाकावे याच्या घरात आणि बघा. देखो क्या होता है, ये लड़का क्या करते, देखो ये.
आता चायनीज वाली पण आली. चायनीज वाली, ए चायनीज वाली
हिला भाड्याशी ठेवली खावायला बनवायला, पण ती काही कामच नाही करत. भाडा देशील
भाडा देते तिला आठा ना, आपण आता कमी करीन, अजून कमी करू ना.
आठाण्यांशी कमेंट मध्ये सांगा.
कमी आठा ना म्हणजे एक एक रुपयाचा अर्धा.
सौरव जोशी शिवाबा आवरा मोठा युट्यूबर, आवरा आवरा मध्ये कमवतोय ना, आवरूच तेल ठेवलंय बघा.
अरे वेड्यांदो सकाळपासून येतात न पाहुणे मग.
झालं हा काय झालं?
गाईज या याच्या आता आम्हाला रोडला तलाचा आहे लवकर.
कोण येईल याला उपासा म्हणून नाही तर खाला असता.
काय
रो- रोहन
ए, मला मी माझा ब्लॉग आहे, मला कट करता येतोय बरोबर ना?
नाही
हे आज जंपराला पाठची सरक सरक बाय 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 सरक.
मिस भारी मिस्टेक हो गया.
असंच चालतात माहितीये का ब्लॉग?
हा घेऊया बटाट्याच्या कपच्या.
थांब दाखल गाईजला तर ये बघ.
यांना बोलतात फॉरेन, आम्ही बटाट्याच्या कपच्याच बोलू.
अरे मला हे पण तोंडा बिंडा तेलू
थांब, तेल तापला नाही रोहन, एकदम बसून बघ तेल तापलाय का.
तर आपला नाही
ए तापलंय गाईस, गाईस तेल तापलंय, हे बघू शकता तुम्ही तर गरम.
तर आता येऊ बघा, फूडची वेस्ट नाही होणार रोहन आकर.
कोणतरी गेला असं.
हे इकडे बघा, मुद्दा अख्खा नाही टाकणार मी, खरंच सांगते.
अरे मुद्दाम तेल करा आपला, तर आपला पण नाही करा आपला.
काय तेल तापला सारा बघ
नाही गाईस तापलंय, हे बघा तुम्ही.
हे बघ यो कट करा.
इकडे बघ, इकडे बघ,
Oh my God,
कसला उडवला? अशी झालं.
इकडे बघ.
oh my God.
थांब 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 थांब, आधी सोड रोहन सोड, मस्ती करू नको, नको मस्ती नको करू. ये यांदो पंच बोलवतील गावांची, मग काय करू आम्ही?
फ्राय कर तू.
या सांगते तुला.
हे बघा, हे बघ, हे बघ,
काय कामावरची काढायला लागल.
हे बघ.
अरे तो मंचुरियन करायचं आणि फ्राईज करू.
हा
या बघा
काय स्ट्रगल करतोय ह्यो.
गाईस फेल झाला.
टेस्ट करता करता सात खाल्लं. अजून टेस्ट
याला याईच नाही म्हणून मी आधीच बोललो मी करतोय तो बोलतो
तुला अरे मना येत ये रे तुझ्या भारी.
शायनिंग मारते बोलतो नाही मी कर.
मी नुसतं पण बनवतो यार बाबा.
यो तर नुसतं मध्ये मध्ये धरपडतंय निघितशी.
झालं काय ते लग्नाला काय ते असतं ते.
पण
रोहन मस्ती नको करू, आद्या मस्ती नको करू, या टाकू
सोड. अ, ये दादा ते चुनाला गप्प दादा चुनाला असताना ते काय बोलता
हा चुनाला
काय
या असं
ते चून लग्नाचं चून वर वर
ते वर
गुलगुले
बापल्या वर बापले
गुलगुले, हा गुलगुले गुलगुले.
गुलगुले गाईस.
बुलबुलैया.
तुम्हाला माहित असेल तर कमेंटमध्ये सांगा माहित आहे म्हणून. कमेंट करा, आम्ही काहीच रीड करतो सगळं. या अशा प्रकारे मी फ्राय केलं.
पाच मिनिटं शिवा, एक मिनिटाचा ब्लॉग आहे, पाच मिनिटं शिवा कट केलेले आहे.
याला काहीच नाही ऑइल काढतच नाही, डायरेक्ट घेते ना टाकते. घे हे झालं. पेरी पेरी मसाला टाकते.
यो हाय जिम्याचा.
त्यांचं काय चाललंय रे?
शी गब्बस.
हे प्लेटी आण, प्लेटी आण.
अ मीठ टाक.
नको मीठ ते पाच पाच.
किती किती
पाच पाच ना दोन दोन.
मी गाव केलं पण पूर्वाच. आता मीठ का चमचा
ती बोलती याच्यापेक्षा तिकडे रस्त्यावर जास्त भेटते.
नाही मग काय.
मग काय भेटेल
गाईस तुम्हाला फ्रुट्स पाहिजेत का?
पेरी पेरी टाकला.
चायनीज चायनीज बेलवाला येते बघ तो गावन काहीतरी करत असते टोपान तो करते ह्यो. स्वस्त म्हणता
आणि इकडं बेइज्जती नका करू ना, बांधून ठेवीन, बांधून ठेवीन, सोडणारच नाही.
बांधून ठेवशील. गाईज यो काल झोपलेला फोन बघता बघता मी आधीच फोन ब्लॉग बनवला. तो वाला केला.
चार.
ही पोरा पक्की आहेत, एक नंबरची आहेत पोरा. हे बघ यो यो पोरा यो यो.
दे चापट दे चापट दे.
आता आता बस दादा, बस.
हा? मला वाईट बोललेली आहेत लोक, आता मी जाणार.
काय बोलली? फाय एक्स वर.
पाय एक्स व पाय एक्स व काय याला बघा.
आता आम्ही व्हिडिओ बनवली एक, तुम्ही इंस्टाग्रामवर नक्की चेक करा, युट्यूबवर पण येईल. आणि आता हे पैसे सगळं घेतलं ज्याचं काही.
काय?
गाईज, व्हिडिओ जाम भारी आहे, सपोर्ट दाखवा ते व्हिडिओला. दादा, काय बोलतस? रिॲक्शन.
फॅमिली देखते ना, फॅमिली ब्लॉग आहे.
फॅमिली देखते. रिॲक्शन सगळ्यांची जाम भारी होती, माझी फनी होती जरा. आय, कसं वाटते तुला?
तर इकडे बघा, आम्ही रातचे गेलो नाचायला तर आरोहीच्या अंगात आलता. इकडे बघा कशी नाचते ती.
हे खरंच आला का काय? खरंच यावा.